Hello guys, welcome to the new vlog. स्वागत आहे तुमचं न्यू ब्लॉगमध्ये आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मागे ते झेंडा लावत आहे सिद्धू आणि पुनीत. आपण भेटूया आता पुढे.
परेड राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. Parade salute.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड हाथ नीचे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. परेड विश्राम. पुढील सूचना शबनम मॅडम देतील.
हे पुढे पुढे तिथे इशारा लाग. चला गाडीला. त्याच्याकडे फोन पण नाही मिळत.
लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पाच अन्वये विशेष सेवा पुरवल्याबद्दल आपले प्रशस्तीपत्र देऊन मार्गदर्शन करायचं आहे. हस्तांतरित करता तिथे आपण तुम्हाला सहकार्य करायचं आहे. सर्व पालकमंत्री महोदय, विशेष
तर गाईज, मी आहे आता Palghar ला कलेक्टर ऑफिस जवळ आणि मी आलेलो कधीच, थोडा लेट झाला होता म्हणून काही मी शूट नाही केला नंतर. तर आता मी शूट करतोय कारण की शूटला अलाव नव्हता. तर ठीक आहे, आता Palghar ला फिरतोय, तुम्हाला दाखवतो. आणि हे दोघं चाललेले आहेत काहीतरी खायला वगैरे, चाय वगैरे प्यायला, दोघं बघू शकता.